मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव. अँड गाईज, फायनली आपण त्या दुर्गा मातेजवळ आलो आहोत गाईज. ह्याच दुर्गा मातेला मी कवापासून शोधतोय, तर फायनली आपण तिथे आलो. Look guys, how is beautiful this Durga Mata. And guys, really so beautiful guys, very beautiful. And also guys, तर हे आहे आपलं प्राईस. हे भेटलेलं आपल्याला काल ॲडविक क्लब करून. आपण काल गरबा खेळायला गेलो तर तेव्हा हे प्राईज भेटला गाईज, ॲडविक क्लब. आणि कसं म्हणजे काय म्हणसाल प्राईसबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. So guys, welcome back my vlog. तर मंडळी, आता ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, तर इथून आता जातोय मी आमच्या जालन्यामध्ये. आणि आम्ही आता एक फार जी भारी प्रतिमा आलेली जालन्यामध्ये, आता ती शोधू. ॲक्च्युली कुठे आली ते मला माहीत नाही आहे, पण अंदाजा असा लावला गेला की अंबड चौफुलीजवळ ती मूर्ती आलेली आहे देवीची. आता ते किती किती खरं आहे ते काय माहिती, ते आम्ही ती सापडतोय आता ती मूर्ती आहे कुठं. आणि महाकालीची मूर्ती आहे ॲक्च्युली काहीच, जी आपण पाहिलेली पण आहे, पण आता ती एकदम सेपरेट आपण त्या मंडळाकडे जाऊन बघणार आहे. So stay tune my vlog. And guys look, किती सुंदर दुर्गा माता आहे बघा गाईज. अँड गाईज, खरंच खूप सुंदर माता आहे गाईज, फार सुंदर दुर्गा माता आहे guys, really. Look guys, how is beautiful this Durga Mata. And guys, really so beautiful guys, very beautiful, nice. And guys, जो देवीचा शृंगार आहे तोच फार भारी आहे गाईज, फार मस्त दिसायली तो माता एकदम. नाईस, देवी पण भारी भेटवाली. वाढाल्या. अँड गाईज, तर आम्ही आलो आता कन्यानगर जवळ. आणि बघा गाईज, काय अशी सजावट करायला आपल्या कन्यानगर रोडवर.
मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती.
स्वामी मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा वारी वारी जन्म मरणाचे वारी, पडलो आता संकट निवारी.
वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरवर्दिनी.
देवी जय महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी. तुमच्या गाडी निघाले ते. अँड गाईज, फायनली त्या दुर्गा मातेजवळ आलोच गाईज आपण. अँड गाईज, फायनली आपण त्या दुर्गा मातेजवळ आलोच गाईज. ह्याच दुर्गा मातेला मी कवापासून शोधतोय, तर फायनली आपण तिथे आलो. Finally we come to the this Durga Mata guys, and I so much travel in Jalna to see this murti guys. And guys, finally ही आहे ती मूर्ती आणि हिला सापडत आम्ही अख्खा जालना फिरलो गाईज. अख्ख्या जालन्यामध्ये फिरलो आम्ही या मूर मूर्तीला बघण्यासाठी. आणि ही आहे आपल्या कन्यानगरजवळ. आणि कशी आहे मूर्ती गाईज, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला तर असं वाटतं की जालन्यामधली सगळ्यात मोठी मूर्ती गाईज ही. आणि गाईज, ही जी मूर्ती मुंबईहून आलेली गाईज. कितने फूट है ये? बाईस ना? ट्रॉली के साथ बाईस. फिर ऐसी होंगी I think सतरा फीट, सतरा अठरा, सतरा अठरा फुटाची काही मूर्ती असेल आणि ट्रॉलीसोबत कंप्लीट बावीस मू बावीस फुटाची आहे. आणि बघा गाईस, कशी मूर्ती, कमेंटमध्ये नक्की सांगा. अँड सो गाईस, तर काही असा सीन होता गाईस. आणि कसं वाटलं आमचं जालन्यामधले दुर्गा माता आणि कसं वाटलं आमचं जालन्यामधला scene? So guys, comment this. And guys, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. अँड गाईज, ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.